चला तर मंडळी, रक्षाबंधन स्पेशल एक मिठाईचा पदार्थ घरी केला आणि घरच्यांना विश्वासच बसला नाही की ही रसमलाई मी घरीच केलेली आहे. हे बघा किती छान झालेली आहे, मऊ लुसलुशीत झालेली आहे आणि रस अगदी आतपर्यंत मुरलेला आहे. सगळ्यांना खूप अवघड वाटते ना ही रेसिपी, पण एकदा पाहून तर घ्या, इतकी सोपी आहे की लगेच करायला घ्याल. आता इथे मी कढईमध्ये फुल क्रीम दूध घेतलेलं आहे 1 लिटर. हे बघा, आणि शक्यतो गाईचं दूध घ्या, म्हशीचं घ्यायचं नाही. त्यामध्ये 1 चमचा वेलची पावडर घालायची आहे आणि इथे माझ्याकडे काजू बदाम पिस्त्याची पावडर केलेली आहे, तीसुद्धा मी घालते. ही अगदी ऑप्शनल आहे. थोडंसं केशर घालूया जेणेकरून रंग अगदी सुरेख येतो. आणि इथे पिस्ता आणि बदामाचे कापसुद्धा मी घालणार आहे. आता इथे आपण पाऊण वाटी साखर घालूयात. 1 लिटर दुधासाठी इथे मी पाऊण वाटी साखर वापरलेली आहे. तुम्ही गोड किती प्रमाणात खाता त्यानुसार कमी जास्त करू शकता. आता 10 ते 15 मिनटं हे दूध आपण आटवून घेऊया. छान अशी रबडी बनवायची आहे आपल्याला. आता दुसऱ्या साईडला इथे मी आणखीन 1 लिटर दूध पातेल्यामध्ये घेतलेलं आहे. आता दूध फाडून आपल्याला याचं पनीर बनवायचं आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, 2 चमचे इथे मी विनेगर घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 4 चमचे आपण पाणी घालायचं आहे आणि थोडं थोडं करून दुधाला उकळी आली की त्यामध्ये आपण ॲड करायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे, एक साईडला ठेवून देऊयात. आणि आता इथे आपण एक सेटअप तयार करून घ्यायचा आहे. एक पातेलं घ्यायचं आहे, त्यामध्ये चाळण ठेवायची आहे आणि एक पांढरा कपडा ठेवायचा आहे किंवा सुती कोणताही कपडा ठेवायचा आहे. आता एक साईडला आपल्या दुधाला छान अशी उकळी आलेली आहे, हे बघा तुम्ही बघू शकता. आता त्यामध्ये आपण विनेगरचं पाणी आहे ते थोडं थोडं ॲड करूयात. एकदम पाणी घालायचं नाही, थोडं थोडं ॲड करूयात. गॅसची फ्लेम थोडीशी मोठीच ठेवायची आहे. हे बघा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणखीन थोडंसं आपण ॲड करूया, म्हणजे छान असं आपलं दूध फाटलं जाईल. हे बघा थोडं थोडं ॲड करूया. अगदी पटकन होतं, काही वेळ लागत नाही. हे बघा दूध जसं जसं उकळेल तसं तसं छान असा दूध आणि जे आपलं पनीर आहे किंवा नासलेलं दूध आहे ते वेगळं होतं. दुधाचा रंग हलकासा ट्रान्सपरंट होतो. हे बघा तुम्ही बघू शकता छान असं दूध आपलं फाटलेलं आहे. हे बघा मस्तच तुम्हाला दाखवते. थोडंसं आणखीन ॲड करूया. जसं जसं तुम्ही ॲड कराल तसं तसं दुधाचा रंग आहे तो अगदी ट्रान्सपरंट होऊन जातो. म्हणजे आपल्याला समजतं की या स्टेजला आपलं पनीर आहे ते तयार होतं आहे.
आता तुम्ही बघू शकता दुधाचा रंग अगदी पाण्यासारखा झालेला आहे, म्हणजे आपलं पनीर तयार झालेलं आहे. लगेचच आपण गॅस बंद करूया आणि हे सर्व मिश्रण आहे ते आपण गाळून घ्यायचं आहे. हे बघा, आपण आधीच सेटअप तयार करून ठेवला होता, त्यामुळे लगेचच आपण गाळून घ्यायची आहे. ही प्रोसेस आपल्याला अगदी पटकन करायची आहे. म्हणजे आपलं पनीर आहे, म्हणजे जो रसमलाईसाठी आपण छिणा बनवतो तो चिवट होत नाही आणि लगेचच यामध्ये थंड पाणी ओतायचं आहे, म्हणजे कुकिंग प्रोसेस आहे ती लगेचच थांबते आणि आपला जो छिणा आहे तो चिवट होत नाही. आणि आपण पनीर बनवण्यासाठी जे विनेगर वापरलं होतं त्याचा फ्लेवरसुद्धा पूर्णपणे निघून जातो. त्यामुळे हे बघा, लक्षात ठेवा, हा छिना आहे तो स्वच्छ आपण धुवून घेऊया. 2-3 वेळा स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. अगदी तुम्ही नळाखाली धरलात तरीसुद्धा चालेल. हे बघा, छान असं मी धुवून घेतलेलं आहे. आता घट्ट कपड्यामध्ये बांधून ठेवायचं आहे. जमेल तेवढं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे आपण हाताने जमेल तेवढं पाणी काढून घ्यायचं आहे आणि घट्ट गाठ मारायची आहे. म्हणजे काय होतं की त्यामध्ये जे जास्तीचं पाणी आहे ते सुद्धा निघून जाईल. हे बघा, घट्ट बांधून घेते मी आणि असं चाळणीवर ठेवते आणि त्यावर काहीतरी वजनदार वस्तू ठेवायची, म्हणजे त्यामध्ये जे जास्तीचं पाणी आहे ते निघून जाईल. 15 मिनिटं हे आपण असंच बाजूला ठेवून देऊया. आता एक साईडला तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपली रसमलाईसाठी रबडी तयार झालेली आहे. हे बघा, 10 ते 12 मिनिटं छान दूध आटवून घेतले. खूप जास्त आटवायचं नाही, थोडंसं पातळच ठेवायचं आहे. आता ही रबडी आपण एका बाउलमध्ये थंड करून घेऊयात. आता एक साईडला आपलं पनीर आहे, तो छिना आहे तो छान असा नितळून झालेला आहे, तो एका परातीमध्ये काढून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे आपण तळव्याचा जो मागचा भाग आहे त्यांनी छान असं हे मळून घ्यायचं आहे. 7 ते 8 मिनिटं छान रगडून रगडून मळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, जितकं छान तुम्ही मळून घ्याल तितके छान आपले गोळे तयार होतात रसमलाईसाठी. अजिबात फुटत नाहीत, क्रॅक जात नाही, भेगा पडत नाहीत. त्यामुळे हे बघा, हे काम जरा जिकरीचंच आहे, पण आपल्याला छान रसमलाई करायची आहे की नाही, त्यामुळे हे बघा अशा प्रकारे छान असं रगडून रगडून आपण स्मॅश करून छान असं मळून घेऊया. हे बघा, एकदम एकजीव करून घेतलेलं आहे, पाहूनच तुम्हाला समजत असेल. इथे मला पूर्णपणे 7 ते 8 मिनिटं लागलेली आहेत. आता आपलं मळून झालं हे कसं समजायचं, तर हे बघा, छान असं मळून झाल्यानंतर मी गोळा करते तर परातीला अजिबात चिटकत नाही आहे. छान असं गोळा झालेला आहे, म्हणजे आपलं परफेक्ट असं स्मॅश करून झालेलं आहे, रगडून झालेलं आहे. हे बघा, छान असा गोळा झालेला आहे. हे बघा, परातीला अजिबात चिटकलेलं नाही आहे. हे बघा, मस्तच तुम्हाला समजत असेल किती छान असं मी मळून घेतलेलं आहे. हे बघा, अजिबात आपल्या परातीला चिटकलेलं नाही आहे. आता आपण त्यामध्ये मैदा घालणार आहोत. पोहे खाण्याचा सपाट चमचा इथे मी मैदा घालणार आहे, एकच चमचा घालणार आहे. अर्धा चमचा अर्धा लिटरसाठी आणि अर्धा चमचा अर्धा लिटरसाठी. आपण इथं 1 लिटर दूध वापरलेलं आहे म्हणून 1 चमचा मैदा वापरणार आहोत. जास्त मैदा अजिबात घालायचा नाही आहे. आणि पुन्हा एकदा छान 2-3 मिनटं स्मॅश करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
हे बघा, छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, छानच मिक्स झालेला आहे. गोळा मस्तपैकी तयार झालेला आहे रसमलाईसाठी. आता आपण गोळे करूयात. हे बघा, एक छोटासा गोळा करून दाखवते. आपण अंगुरी रसमलाई करतोय त्यामुळे अगदी छोटे छोटे गोळे इथे मी करते. हे बघा, हातावर अशा प्रकारे गोल गोल करून घ्यायचे. तुम्हाला दाखवते. बघा किती मस्त गोळा तयार झाला. अजिबात भेगा गेलेली नाही, चिरा गेलेली नाही, क्रॅक गेलेला नाही. मस्त गोळे तयार होत आहेत. आणखीन एक गोळा करून दाखवते. आणि तुम्हाला मेजरमेंटसाठी एखादा छोटासा चमचा घ्यायचा असेल तरीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. म्हणजे काय होतं की आपले सगळे गोळे आहेत ते एकसारखे होतात. हे बघा, छानच अशाच प्रकारे छोटे छोटे गोळे मी करून घेते. छानच बघा किती पटपट हे गोळे तयार होत आहेत. छानच. आता मी सगळे गोळे तयार करून घेते आणि मग तुम्हाला सांगते पुढची रेसिपी काय आहे ते. हे बघा, इथे माझे 60 ते 70 गोळे तयार झालेले आहेत 1 लिटर दुधामध्ये. आता काय करायचं आहे, एका कढईमध्ये आपण 1 वाटी साखर घालायची आहे आणि 4 वाटी पाणी इथे मी ॲड केलेलं आहे. 1 वाटी साखर आणि 4 वाटी पाणी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आपल्याला पाक करायचा नाही आहे, फक्त साखर विरघळली आणि पाण्याला उकळी आली की लगेचच हे गोळे आपण यामध्ये टाकायचे आहेत. लक्षात घ्या, गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे आणि गोळा टाकल्यानंतर लगेचच असा वर यायला हवा, म्हणजे आपले गोळे आहेत ते परफेक्ट आहेत. हे बघा किती छान आपले गोळे छान असे वर येत आहेत. सगळे गोळे यामध्ये मी घालते आणि छान 4 ते 5 मिनटं मोठ्या गॅसवर उकळी आणायची आहे. हे बघा किती छान आपले गोळे मस्त तरंगतायत आणि गोळ्यांची साईज आहे ती हळूहळू मोठी होते. हे बघा, 4 ते 5 मिनटं छान असे मी उकळून घेतलेले आहेत हाय फ्लेमवर. आता झाकण ठेवून गॅसची फ्लेम बारीक करायची आहे. पुन्हा 4 ते 5 मिनटं वाफ आणायची आहे. हे बघा मस्तपैकी वाफ आलेली आहे. गोळ्यांची साईज किती मोठी झाली आहे पहा, मस्तच. आता लगेचच आपण बर्फाच्या पाण्यामध्ये हे गोळे टाकायचे आहे. म्हणजे काय होतं की कुकिंग प्रोसेस आहे ती लगेच थांबली जाते आणि आपले गोळे आहेत ते ओव्हरकुक होत नाहीत, त्यामुळे ते फुटत नाहीत. लक्षात घ्या, पाकातून लगेचच आपण बर्फाच्या पाण्यात हे गोळे घालायचे आहेत. आता 10 मिनटं हे गोळे आपण असेच बर्फाच्या पाण्यात सेट होण्यासाठी ठेवणार आहोत. 10 मिनटांनंतर तुम्हाला दाखवते, मस्तपैकी रसमलाईसाठी आपले गोळे तयार झालेले आहेत, सेट झालेले आहेत. हे बघा, दाबल्यानंतर पुन्हा आपण पाण्यामध्ये घातल्यानंतर पुन्हा आहे तशी साईज होते, त्यामुळे व्यवस्थित सेट झालेले आहेत. आता हे सगळे गोळे आहेत अशा प्रकारे जेवढं जमेल तेवढं पाणी काढून एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे बघा, हाताने अशा हलक्या हाताने दाबून घ्यायचं आहे आणि जमेल तेवढं पाणी काढून घेऊयात. हे बघा अशा पद्धतीने सगळ्या गोळ्यांमधलं पाणी मी काढून घेते. हे बघा, आणि आपण जी रबडी केली आहे त्यामध्ये आपण घालूयात. सगळे गोळे आहेत ते छान असे हाताने प्रेस करून त्यामधलं पाणी काढून घेतले आणि ते गोळे आपण ह्या रबडीमध्ये घालणार आहोत. मस्तपैकी 2 तास फ्रीजमध्ये मुरवण्यासाठी ठेवायचं आहे. हे बघा, सगळे गोळे यामध्ये मी घातलेले आहेत. आता झाकण ठेवून 2 तास फ्रीजमध्ये मी सेट होण्यासाठी ठेवणार आहे. म्हणजे छान असे हे आपले रसमलाईचे गोळे आहेत ते रबडीमध्ये मुरतील. हे बघा, 2 तासानंतर तुम्हाला दाखवते, मस्तपैकी आपली रसमलाई तयार झालेली आहे. खरं सांगते, इतकी सोपी रेसिपी आहे आणि थोडंसं डेकोरेशन केलं आणि सर्व केलं, जे समाधान मिळतं ना त्याची काही तुलनाच नाही. आणि रक्षाबंधनला नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कमेंट्स करून नक्की सांगा कशी वाटली ते. अशाच रेसिपीसाठी पुन्हा भेटूया खाद्यरुचीमध्ये. धन्यवाद.